मित्रांनो, एकनाथ शिंदे प्रभारी मुख्यमंत्री, ठाण्याचा ढाण्या वाघ, एकनाथ शिंदे लाडला भाऊ, आज त्यांची अवस्था धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय अशी झाले. काँग्रेसच्या अनेक नीतींपैकी फुंकर मारून थंड करून खा ही नीती भाजपने सुद्धा आता अवलंबले. कदाचित केंद्रात हायकमांड झाल्यानंतर ही नीती स्वीकारावी लागते असं नियती सांगत असावी. भाजपनेही पाशवी बहुमत मिळून सुद्धा, स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा मुख्यमंत्री पदाचं घोंगडं भिजत घातलंय. आता पाच तारखेचा मुहूर्त मिळालाय, तोपर्यंत अमावस्या सुद्धा होऊन जाते. हे राजकारणी इतर वेळेला जेव्हा पुरोगामी विचार सांगतात तेव्हा मुहूर्तावर शपथविधी का ठरवतात, मुहूर्तावर उमेदवारी अर्ज का भरतात हे काही कळत नाही. पण एकनाथ शिंदेची ही अवस्था इतक्या लवकर होईल असं अनेकांना वाटत नव्हतं. अर्थात याची बीजं एकनाथ शिंदे यांनीच पेरली होती. सुरत मार्गे गुवाहाटीला जाताना त्यांच्या मनात कदाचित हेच विचार आले असतील, आपण जातोय खरे, पण हे भाजपवाले आज ना उद्या आपल्याला ताटाखालचं मांजर करू शकतात, त्यांच्या तालावर नाचवू शकतात. त्यावेळेला जे घडलं असेल ते घडलं असेल. त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होणार हे जवळजवळ निश्चित सर्वांना वाटत असताना नाईलाज म्हणून, राजकीय अपरिहार्यता म्हणून पण शिंदे मुख्यमंत्री झाले आणि अडीच वर्षात त्यांनी खरंच चांगलं काम केलं. एक कार्यक्षम मंत्री, निर्णय घेणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांची इमेज झाली, लोकभावना तशी झाली आणि त्यातच लाडली बहनच्या ऐवजी लाडकी बहीण महाराष्ट्रात अवतरली. करोडो रुपये त्याच्या प्रमोशनसाठी उडाले, संपले. करोडो रुपये तिजोरीतून खर्च झाले. सात हजार पाचशे तीन महिन्याचे जमा सुद्धा झाले.
न्यायालयाने स्थगिती दिली, मध्ये आचारसंहिता आली आणि आता ती योजना चालू राहील किंवा नाही, राहिली तर महाराष्ट्राच्या तिजोरीचं काय आणि हे पैसे शेवटी कुठून कसे पुरवणार, मग त्याला कात्री कशी लावता येणार, असे विषय सुरू झाले. सर्वच पक्ष वारेमाप आश्वासनं निवडणुकीपूर्वी देतात आणि निवडून आल्यावर ते जमिनीवर येतात. त्यांना नंतर लक्षात येतं की आपल्या घोषणेचा आणि शासनाच्या बजेटचा काहीतरी संबंध असावा लागतो. उद्या कदाचित अजित पवार अर्थमंत्री होतीलही, परंतु बजेटमध्ये या सगळ्या मोठ्या मोठ्या प्रोव्हिजन करणार कशा आणि मग विकासाला पैसा राहणार कुठे? बरं, विकासाच्याही हजारो योजना जाहीर झाल्या. नितीन गडकरी नेहमी म्हणतात की पैशाला भारतात काहीही कमी नाही, त्या पद्धतीने पैसे उभे राहतीलही, पण ही जी काय वेगवेगळी वहिवाट निर्माण होत आहे, वारेमाप आश्वासनं दिली जात आहेत, त्याची पूर्तता न केल्यानंतर मतदार आता प्रश्न विचारू लागले आहेत. एकनाथ शिंदे आज दरे गावात आहेत, त्यांच्या मूळ गावात जायला काहीच हरकत नाही. मनोहर जोशी सुद्धा हेलिकॉप्टरनी नांदवीला जायचे मुख्यमंत्री असताना, दोन दिवस विश्रांती घ्यायचे, फ्रेश व्हायचे, परत यायचे. पण तिकडे संजय राऊत आणि इकडे संजय शिरसाट हे जो काय बोल घेवडे प्रवक्ते आहेत त्यांनी सरळ सांगून टाकलं की मोठा निर्णय घ्यायचा असेल तर मुख्यमंत्री गावाला जातात. बोलण्याची काही आवश्यकता नव्हती, पण ते बोलले, सवयीप्रमाणे बोलले. आता कोणता मोठा निर्णय, काय पर्याय असू शकतात शिंदे साहेबांसमोर? जे काय त्यांच्याकडे अर्धशतकाचे खेळाडू आहेत त्यातून ते काय वेगळा निर्णय घेणार? मूळ शिवसेनेत परत जाणार, ती तर दारं बंद आहेत, जाण्याची आवश्यकताही नाही. संपलेल्या शिवसेनेत सामील होतील एवढे शिंदे कच्चे खेळाडू नाहीत. आव्हाड भेटले म्हणून शरद पवारांकडे जाणार, तेही शक्य नाही. थकलेलं नेतृत्व आहे. पन्नासात दहा वाढले तर साठ होतील, आणखी पाच सहा वाढतील, सहासष्ट होतील, पुढे काय? बेडकी फुगून फुगून किती फुगणार? ही अवस्था शिंदेना माहिती नाही, ही अवस्था भाजपला माहिती नाही. भाजपला पुरतं माहिती आहे की आपली संख्या अधिक अपक्षांची संख्या अधिक उड्या मारणारे, एवढ्यावर आपण एकटे सुद्धा सरकार उत्तम प्रकारे चालवू शकतो, कोणीही अपशकुन करणार नाही. परंतु महायुतीचा धर्म पाळायचा म्हणून त्यांना दोन पक्षांना सोबत घ्यायचं आहे. मोठा पक्ष असताना एकशे पाच जण असताना सुद्धा जर फडणवीस उपमुख्यमंत्री राहू शकतात तर आता छोटा पक्ष असताना उपमुख्यमंत्री राहण्यात काहीच हरकत नाही, पण इगोमध्ये येतो. शिंदेना लोकांनी मोठं केलं, शिंदेचा आवाका, शिक्षण, महत्वाकांक्षा आणि पार्श्वभूमी या सगळ्याचा अभ्यास केला तर शिंदेचा इगो केवळ आडवा येतोय आणि त्यांच्या मागे त्यांचे पाठीराखे सतत भुणभुण लावत आहेत. प्रत्येकाला मंत्री व्हायचं आहे, प्रत्येकाला जबाबदारीचं पद पाहिजे, निदान अडीच वर्ष मुख्यमंत्री पद पाहिजे. भाजप त्यावर चक्कार शब्द काढायला तयार नाही. भाजपने आता एकच रेटले की यायचं असेल तर सोबत या, नाहीतर तुमच्याशिवाय सुद्धा सत्ता चालू शकते. स्वाभाविक आहे. त्यामुळे आज खरंच अवस्था शिंदे साहेबांची अशीच झालेली असावी. धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. चावतंय एवढ्यासाठी की आम्ही देऊ ते तुम्ही स्वीकारा, फार तर केंद्रात एक मंत्रीपद देतो, फार तर तुमचं नगरविकास खातं आहे ते तुम्हाला देतो, पण गृहमंत्र्याचा हट्ट धरू नका. फडणवीसांना गृहमंत्री दिलं तेव्हा आमच्याकडे संख्या जास्त होती तरी त्यांना मुख्यमंत्री केलं नाही म्हणून ते बक्षीस होतं. आता तुमची संख्या कमी आहे, गृहमंत्री हे पारंपरिक पद्धतीने मुख्यमंत्र्यांकडेच राहणं आवश्यक आहे, म्हणून तुम्ही नगर विकास खात्यावर समाधान माना. तुम्हाला जे काय मंत्रिपद देतोय ती घ्या. अजित पवार यांनी चाणाक्षपणे आधीच हात वर केलेत. अनपेक्षित यश मिळाल्यानंतर अजित पवार खरं असं वागतील असं वाटलं होतं, कारण त्यांना मुख्यमंत्रीपद केव्हाच मिळालेलं नाही आणि कधीतरी त्या खुर्चीवर बसावं याची सुप्त इच्छा त्यांची आहे आणि त्यांनी ती स्पष्टपणे वेळोवेळी बोलून दाखवलेली आहे. पण तिकडे सुद्धा एखादं मंत्रीपद केंद्रात मिळाल्यानंतर, आणखी काही महामंडळ मिळाल्यानंतर, अध्यक्षपद मिळाल्यानंतर आणि इकडे उपमुख्यमंत्रीपद, अर्थमंत्रीपद आणि इतर पद मिळाल्यानंतर अजित पवार खुश आहेत. खुश आहेत. त्यांची देहबोली चांगली, पॉझिटिव्ह भाषा बोलते, हसरा चेहरा करतात, गॉगल चांगले वापरतात आणि मिळेल त्याच्यात ते संतुष्ट आहेत, कारण त्यांना माहिती आहे मानाचं पान जेवढं वाढतील तेवढंच खाल्लं पाहिजे, नाहीतर ते पानही जाईल. आज अजित पवार कुठलीही बंडाळी करण्याच्या, उठाव करण्याच्या मनस्थितीत नाही. त्यापेक्षा मिळतंय त्यात थोडंसं अधिक बार्गेनिंग करून अधिक पदरात कसं पाडता येईल, आपले कार्यकर्ते खुश कसे राहतील, आमदार खुश कसे राहतील आणि पुढच्या वेळेला एकेचाळीसचे एकावन्न कसे होतील, एकसष्ट कसे होतील, हे बेरजेचं राजकारण आज अजित पवार खेळत आहेत.
छगन भुजबळ त्यांच्यासोबत आहेत. खरं तर ते वयोवृद्ध नेते आहेत, सिनियर नेते आहेत, उप उपमुख्यमंत्री पदासाठी ते काबिल आहेत, पण ते सुद्धा काही हालचाल करत नाहीत. ओबीसीचा पाठिंबा असून सुद्धा ते गप्प आहे. उलट ते जाहीर पाठिंबा देत आहेत. उलट ते स्वाभाविकपणे भाजपचाच मुख्यमंत्री कसा असायला हवा आणि भाजपचीच मंत्रिपद कशी असायला हवी याची ते अनाहूतपणे वकिली करतायत. मग हे एकनाथ शिंदेना जमलं नसतं का? जमलं असतं, पण इगो आडवा येतोय. जर उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं तर हाताखाली काम करण्याची नामुष्की येईल. आज जो राजेशाहीपणा होता तो जाईल, निर्णय क्षमता कमी होईल आणि पुन्हा एकदा आपण कधी मुख्यमंत्री होऊ याची अधांतरी वाट बघावी लागेल. एवढी स्वीप मेजॉरिटी पुन्हा येईलच असं नाही. पॉलिसी फसल्या, आर्थिक गणित फसलं तर लोकप्रियता कमी होईल आणि मग हा आकडा पन्नासचा चाळीस, चाळीसचा तीस सुद्धा होऊ शकतो. अशा वेळी शिंदे रिस्क घ्यायला तयार नाहीत. त्यांच्या मुलाला, पुतण्याला जरी केंद्रात मंत्रिपद मिळत असेल तरी सुद्धा उपमुख्यमंत्री पदावर ते फारसे खुश नाहीत असं फोटोवरून दिसतंय, असं सर्वच जण बोलतायत. जो काही घटनाक्रम आहे, त्यांनी वर्षा सोडणं, ठाण्यात जाऊन बसणं, रुसवा फुगवा दाखवणं, नंतर दिल्लीत जाणं, आधी अमित शहांकडे पोचणं, तिकडे फडणवीस आणि अजित पवार यांनी सुनील तटकरेंकडे बसणं, हा सगळा घटनाक्रम बघितला. त्यानंतरची त्यांचा वार्तालाप आणि नंतर मूळ गावी जाऊन दोन दिवस विराजमान होणं, बसणं, यावरून हे नाराजी नाट्य आणखी रंगणार यात शंका नाही. मुख्यमंत्री एका पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, त्यामुळे महायुतीतले महत्वाचे सदस्य आहेत. महायुतीची मीटिंग त्यामुळे लांबली, बैठक लांबली. आता जसा आग्रह आहे की भाजपने आधी आपला गटनेता ठरावा, पक्षनेता ठरवावा, महाराष्ट्रात नेतृत्व कोण करेल हे ठरवावं, म्हणजेच भावी मुख्यमंत्री ठरवावा, मग मी माझी भूमिका जाहीर करीन. हे सोडलं तर पळतंय अशी अवस्था आहे. भाजपने उद्या कोणताही नेता जाहीर केला, अगदी फडणवीस यांना बाजूला करून विनोद तावडेंचं नाव घेतलं, गडकरींचं नाव घेतलं किंवा आणखी काही सरप्राईज पॅकेज दिलं तरी सुद्धा काही बिघडत नाही. ज्याला जे मिळेल त्याला ते स्वीकारावं लागेल.
उद्या फडणवीस सहज बोलू शकतात, मी संघाचा कार्यकर्ता आहे, आम्हाला पदाची अपेक्षा नसते, जी जबाबदारी मिळेल ती आम्ही औदार्याने स्वीकारू, आनंदाने स्वीकारू आणि ती जबाबदारी यशस्वीपणे पार करू. समोर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, त्या पार पाडण्यासाठी तरी डॅशिंग नेतृत्व शिंदेंचं असावं असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. प्रत्येकाला मंत्री व्हायचं आहे, अनेकांनी कोट शिवले, एका जिल्ह्यात किती मंत्रिपदं द्यायची असा यक्ष प्रश्न शिंदे साहेबांसमोर उभा राहिलाय. दबावाचं तंत्र त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे निवडून आलेले आमदार, त्यांचे निवडून आलेले खासदार त्यांच्यावर ठेवतायत. त्याच दबावामध्ये भाजप त्यांच्याकडे दुर्लक्ष करतंय अशी भावना होते. भाजपकडे आपली बार्गेनिंग पॉवर चालत नाही, आपल्याला पाहिजे ते मिळत नाही, त्यामुळे हट्ट धरण्याशिवाय, नाराजी नाट्य केल्याशिवाय इलाज नाही. पण हे नाराजी नाट्य जास्त ताणलं आणि भाजपने फक्त एनसीपी बरोबर म्हणजे अजित पवार गटाबरोबरच सत्ता करायची ठरवली, महायुती वेळ आली तर तोडली, तरी सुद्धा शिंदे साहेबांची अवस्था, शिंदेच्या शिवसेनेची अवस्था न घारकार न घाटका अशी होणार आहे. कारण कोणत्याही परिस्थितीत शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर आधारित राहून एकट्याच्या ताकदीवर पुन्हा सत्ता आणू शकत नाही, पन्नासचा आकडा दोनशेवर नेऊ शकत नाही. तो चमत्कार केवळ महायुतीमुळेच झालाय आणि यावेळीच झालाय. शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली गेली, त्यांनी शब्द दिला होता दोनशे मिळाल्या नाहीत तर आम्ही पुन्हा विधानसभेत येणार नाही, त्याप्रमाणे ते त्यांनी करून दाखवलं. दोनशेच्या ऐवजी दोनशे एकतीस जागा आल्यात. आणि असं असताना सुद्धा एकला चलो रे ही भूमिका शिंदेना परवडणारी नाही. त्यांचे राजकीय समर्थक, राजकीय मार्गदर्शक आणि त्यांची स्वतःची राजकीय बुद्धी त्यांना ते करून देणार नाही. उद्या शिंदेनी असा काही वेडावाकडा निर्णय घेतला, सत्तेबाहेर राहण्याचा निर्णय घेतला तरी सुद्धा त्यांच्या कोणत्याही आमदाराला तो पचणार नाही. अर्धे आमदार उघडपणे बंड करू शकतात याची जाणीव त्यांना आहे. जे शिवसेनेत घडलं ते शिवसेना शिंदे गटात सुद्धा घडू शकतं. पुन्हा सुरत गुवाहाटी हा मार्ग आहे, भारी तर मार्ग बदलेल पण प्रकार तोच राहील. आपलीच अवस्था उबाठा सेनेप्रमाणे होऊ शकते याची देखील जाणीव शिंदेना करून देण्यात आली असेल आणि मुळात ही जाणीव त्यांना स्वतःची स्वतःला असू शकते. जे पवार गटाचं आहे ते शिंदे गटाचं आहे, त्यामुळे अंतर्गत बंड होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यामुळे शिंदेना उपमुख्यमंत्रीपद घ्यावंच लागेल किंवा कोणाला तरी द्यावं लागेल आणि स्वतःला सत्तेबाहेर राहावं लागेल. बाळासाहेबांना जमला तो रिमोट कंट्रोल शिंदे साहेबांना जमेल असं नाही. आशिष कुलकर्णीच्या एका चिठ्ठीवर मनोहर जोशींनी राजीनामा दिला म्हणून उद्या एका चिठ्ठीवर तथाकथित भावी काळात मुख्यमंत्र्यांची स्वप्न पाहणारे जे कोण शिंदे गटामध्ये असतील, केसरकर असतील किंवा मोठे मोठे नेते असतील, ते त्या चिठ्ठीवर एका निरोपावर आत्मसमर्पण करतील, उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील आणि शिंदे बोल म्हटल्यावर उठ म्हटल्यावर उठतील, बस म्हटल्यावर बसतील, सांगतील त्या फाईलवर न वाचता सही करतील, असं संभवत नाही. सत्ता काय असते, सत्तेचे गोडवे काय असतात, त्याची फळं काय असतात, ती मधुर किती असतात, याची वस्तुस्थितीचं आकलन शिंदे साहेबांना शंभर टक्के आहे. कारण शिंदे साहेब अत्यंत सामान्य परिस्थितीतून मोठे झालेले आहेत. लढत झगडत, तडजोडी करत, उठाव करत, चळवळ्या स्वभावामुळे चांगले वाईट दिवस अनुभवत आज ते या पदावर पोचलेले आहेत. सर्वोच्च राजकीय स्थिती असताना अशी राजकीय आत्महत्या करणं त्यांना परवडणारं नाही. त्यामुळे शिंदे साहेब रिमोट कंट्रोल आपल्या हातात ठेवतील, प्रति बाळासाहेब होतील, प्रति शिवसेना प्रमुख होतील, प्रति हिंदू हृदय सम्राट होतील. हे सगळं स्वप्नातल्या गोष्टी आहेत, कल्पना विलास आहे, कल्पना रंजन आहे, तसं काही होणार नाही. ज्यांनी ज्यांनी शिवसेनेशी बंड केलं ते राजकीय दृष्ट्या संपले, अपवाद फक्त एकनाथ शिंदे. त्यामुळे हा अपवाद अपवादच राहण्यासाठी बाळासाहेबांप्रमाणे सत्तेबाहेर राहून रिमोट कंट्रोल ठेवण्यापेक्षा सत्तेत राहूनच बार्गेनिंग करून गृहमंत्रीपद मिळवणं आणि ते नाही मिळालं तर आणखीन काही विधान परिषदेचं अध्यक्षपद असेल किंवा अन्य काही महत्वाची पदं असतील, प्रमुख खाती असतील. स्पष्ट बोलायचं तर ज्या खात्यांना खूप काही महत्व आहे, ज्या खात्यांकडे मोठं आर्थिक गणित आहे, निर्णय क्षमता खूप चांगली लागते, अशी जी खाती आहेत ती पदरात पाडून घेतील, जास्तीत जास्त राज्यमंत्रीपद पदरात पाडून घेतील आणि आपल्यातल्या आसुसलेल्या मंत्र्यांना सुद्धा मंत्री करतील. हे नाराजी नाट्य चार तारखेला संध्याकाळपर्यंत संपलेलं असेल. पाच तारखेला इंग्रजकालीन जुन्या इमारतींच्या समोर भल्या मोठ्या मैदानात शिंदे साहेब हसताना दिसतील, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना दिसतील. त्या दिवशी काय खाती वाटप होणार नाहीत. मुख्यमंत्री फडणवीस असतील किंवा भाजप जो चेहरा देईल तो असेल, अन्य कोणी मुख्यमंत्री असेल तरी सुद्धा आत्मविश्वासाने प्रयत्नपूर्वक फडणवीस होतच असतील. अजित पवार तर काही प्रश्नच नाही. नवीन गुलाबी कोट असेल, त्यांना आशीर्वाद द्यायला प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांचे सर्व सोयरे असेल, साथीदार असतील, सिनियर सर्वच नेते पदाची गोपनीयतेची शपथ घेतील आणि हे पेल्यातलं वादळ पेल्यातच समेल. भाजपने दिलेली ऑफर त्यांना स्वीकारावी लागेल, नाहीतर आपोआप राजकीय संन्यासाकडे पाय उतार व्हावा लागेल. जे मिळते ते स्वीकारलं नाही तर हात चोळत बसायची वेळ येईल. असा राजकीय अघोरीपणा, कृतघ्नपणा शिंदे साहेब करणार नाहीत. दोन दिवस विचारासाठी घेतील, मधल्या काळात अनेकांचे सल्ले घेतील, अनेकांचे आदेश स्वीकारतील. जिथे जिथे त्यांची धार्मिक श्रद्धा आहे तिथून सुद्धा आदेश घेतील, निवेदन ठेवतील आणि सर्वांचा सबुरीचा सल्ला ऐकून पाच तारखेला शिंदे साहेब हे स्वतः उपमुख्यमंत्री असतील असंच आजचं तरी चित्र आहे. त्यातच त्यांचं भलं आहे. पुढे पुन्हा ते मुख्यमंत्री होऊ शकतील जर आज ते भाजपचं ऐकतील, भाजपची साथ घेतील तरच ते त्यांच्या हातात असलेला पक्ष सांभाळू शकतील, तरच ते त्यांच्या हातात असलेले शिलेदार सांभाळू शकतील. नाहीतर बोट बुडताना पहिले कोण उडी मारतात ते तुम्हाला माहिती आहे. त्यासाठी राजकीय विश्लेषकाची कुठल्याही भवितव्याची गरज नाही. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.